विद्यार्थी मित्रांनो, वर्दीचा_राजमार्ग दुसरी आवृत्ती पूर्णतः नवीन आलेली आहे. पोलीस भरतीचं हे सगळ्यात मोठं पुस्तक आहे. या पुस्तकाची किंमत 800 रुपये असली तरी दुकानात फक्त 550 ते 600 रुपयाला तुम्हाला हे पुस्तक मिळणार आहे. सगळ्यात लेटेस्ट, अपडेटेड आणि सगळ्यात मोठं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये काय आहे आपण बघूया. सुरुवातीला बेसिक माहिती आहे. बेसिक माहिती झाल्यानंतर तुम्हाला अनुक्रमणिका मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला पेज नंबर कळणार आहेत आणि इथं दिलेला प्रत्येक जो घटक आहे तो कसा दिलाय, आवश्यक तिथं आकृत्या टाकल्यात, आवश्यक तिथं तक्ते टाकलेत, जिथं तुमचा गोंधळ होतो त्या गोंधळाच्या बाबी व्यवस्थित दिलेल्या आहेत आणि याआधी आलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या आधारे हे पुस्तक बनवलेलं आहे. आता हे तुम्हाला समजायला सोपं जात आहे. बघा, यांना खूप जास्त मेडल आहेत, अशी टोपी आहे, इथं तुम्हाला डीजीपी दिसत आहेत, त्यांचा युनिफॉर्म अजून थोडा वेगळा आहे. कुठलीही तुमची संघटना असेल पोलीस खात्याची, त्याचे लोगो, त्याचे ब्रीदवाक्य, त्याची स्थापना, त्याचे प्रमुख, या ज्या गोष्टी अति महत्वाच्या आहेत त्या सगळ्या दिलेल्या आहेत. आता ह्या पोलिसांच्या ज्या आपल्या खांद्यावरच्या पट्ट्या असतात त्या दिलेल्या आहेत. त्यासोबत प्रत्येक घटक संपल्यानंतर सरावासाठी तुम्हाला वन लाईनर प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही अभ्यासू शकता. हे सगळे प्रश्न आधी आलेल्या प्रश्नावर आहेत. आता बघा, MaharashtraPolice दलाची स्थापना केव्हा झाली आणि कोणत्या दिवशी ध्वज प्रदान करण्यात आला, या दोन्ही गोष्टी आहेत. इथं तुमचा गोंधळ होतो म्हणून दोन प्रश्न सेपरेट दिलेले आहेत. हे संपल्यानंतर प्रत्येक घटकाखाली प्रश्न उत्तर येणार आहेत. यामध्ये तुम्हाला राज्यघटना असेल ती सुद्धा व्यवस्थित आहे, म्हणजे पहिले राष्ट्रपती कसे दिसत होते आणि आत्ताचे कसे आहेत, फोटोच्या माध्यमातून तुमच्या सहज लक्षात राहतं. सध्याचं मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, इतर गोष्टी सुद्धा तुम्हाला इथं दिसणार आहेत. महत्वाचे जे तक्ते आहेत ते सुद्धा दिलेले आहेत. विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये तुमचा गोंधळ होतो, या गोष्टी व्यवस्थित फरक काढून दिलेल्या आहेत. यासोबत अति महत्वाचे तक्ते आणि सगळ्यात महत्वाचं तुमचे वन लाईनर सराव प्रश्न आणि जे तुम्हाला भीती वाटत असते प्राचीन इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा विज्ञान घटक असेल, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित डिटेल दिलेल्या आहेत. सराव प्रश्न खूप महत्वाचे आहेत, भूगोलाचे नकाशे खूप महत्वाचे आहेत, ते सगळे डिटेल दिलेले आहेत. आता तुम्हाला कोणत्याही पोलीस भरतीच्या पुस्तकामध्ये आपल्या राज्य प्राण्याचा फोटो दिसणार नाही, तो इथं दाखवलाय कारण तुम्हाला त्याची आयडिया आलेली पाहिजे. सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. समजा तुम्ही इकडं विज्ञानमध्ये गेला तर विज्ञान हे फक्त आणि फक्त आकृत्याच्या माध्यमातून शिकणं सहज शक्य असतं, ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तुम्ही बघा, दुकानात जाऊन स्वतः बघा, पण ज्यांना बघणं शक्य नाही त्यांच्यासाठी इथं आकृत्याच्या माध्यमातून, तक्त्याच्या माध्यमातून व्यवस्थित दिलेलं आहे. विज्ञानवर कुसडगाव गट क्रमांक 19 ला एकदा 25 प्रश्न आले होते फक्त विज्ञान घटकाचे, हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासोबत तुमचे जे मराठी आहे ते सुद्धा व्यवस्थित दिलंय, गणित व्यवस्थित दिलंय, सराव.